तुम्ही वर तरी जावा.
आमच्या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहेत, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी इथं आलात. त्या अनुषंगानं आमचे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न शासन दरबारी तुम्ही मांडावे. आमचा खराच 70 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेच्या आधारे 36 नंबरतील धनगर समाज धनगर म्हणून जी ST मध्ये तेव्हापासून आतापर्यंत राज्य सरकारने, प्रत्येक शासनाने, प्रत्येक राज्यकर्त्यांनी आम्हाला ढापच्या पुढे मागपुढे करून आमच्या मतावरती त्यांनी पोळी बाजून घेतली आणि आमच्या लेकरांची, आमची, आमच्या आजोबाची, पंजोबाची, वडिलांची सगळी हेळसांड झालेली आतापर्यंत. हा सगळा अभ्यास करून आम्ही आमच्या पुढच्या भवितव्याचं वाटोळ होणे यासाठी आम्ही आज 4 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं सरकार म्हणून तुम्ही इथं आलेला आहात. आमचं तुम्हाला म्हणणं एवढंच आहे की परवा लातूरमध्ये जी आमची कमिटी उपोषणाला 16 दिवसापासून बसली होती तिथं सरकारने थोडं दुर्लक्ष केलं, त्यांच्याकडे गेले नाहीत, त्यांना भेटले नाहीत. सरकारचे मंत्री होते गिरीश महाजन, त्यांना वेळ नाही म्हणले. हे असं आम्ही पण माणसं आहेत, आमच्या पण मतावरती तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात. आता तुम्हाला सांगतो, सगळ्या गोष्टी असताना आमच्या जातीचा प्रश्न प्रलंबित असताना त्या प्रत्येक सरकार येत आहे आणि प्रत्येक सरकार आम्हाला कोपराला गोल लावून त्यांनी सत्तेत बसल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करते. एवढं सांगायचं आहे की तुम्ही शासन दरबारी असताना जे परवा लातूरचे लोक जे आमचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं, आमच्या लातूरचे 7 धनगर बांधव तिथे गेले होते. त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले जे खिलारी कुटुंब औरंगाबादचं आहे आणि त्यांना जे धनगर खोडून जे धनगड म्हणून ते दिले असे 7 कुटुंब प्रमुखांना त्यांना 4 ते 5 लोकांना तिथे STचं सर्टिफिकेट दिले. त्याच्यामध्ये सगळं कोर्टाचा निकाल असा आहे की ते सगळं चुकीचं आहे आणि CM साहेबांनी आपल्या त्यांना आश्वासन दिले 22 ते 25 तारखेपर्यंत त्यांचं प्रमाणपत्र आम्ही रद्द करू आणि तुम्हाला येणाऱ्या 28 तारखेपर्यंत जो निकाल आहे ते आम्ही STचं प्रमाणपत्र तुम्हाला डायरेक्ट देऊ. आमच्याकडे सगळी तसं बघायला गेलं तर कागद आहेत, सगळे सुप्रीम कोर्टाचा पण निकाल आहे, सगळंच आहे. पण ते जे त्यांना आपल्या पण सरकारने देवेंद्र फडणवीस जे होते त्यांनी 2014ला पण म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला STत समावेश करू. त्यावेळेस ते सरकारने वारंवार अफिडेविट दिलेलं आहे की हे ह्या राज्यामध्ये धनगड ही जात अस्तित्वात नाही, धनगर हेच आहे.
त्याच्यात मीच पुढाकार घेतला होता, माहीत असेल.
तुमचं अभिनंदन आहे, तुमचं अभिनंदन आहे.
त्यावेळेस सुद्धा
पण याच्यात थोडक्यात
आपल्या अटॉर्नी जनरलला ॲफिडेविट करून देण्यासाठी, एक मिनिट सांगतो तुम्हाला, अटॉर्नी जनरलला ॲफिडेविट करून देण्यासाठी आशुतोष आपले ते कुंभकोणी यांना तिथं नेऊन CM कडे नेऊन धनगर आणि धनगड, महाराष्ट्रामध्ये धनगर धनगड नसून धनगर आहेत, तर हे धनगडच आहे, हे ट्रीट करण्यासाठी हायकोर्टात जे ॲफिडेविट लागत होतं, आपले सर्व नेते मंडळींना माहीत आहे, तर त्यांना आपण ते ॲफिडेविट देण्यासाठी त्यावेळेस सुद्धा मीच भाग पाडलं होतं आणि त्यांना तसं ॲफिडेविट द्यावं. आपलं दुर्दैव आहे की ते आपलं कुठं टिकलं नाही, किंवा ज्या पद्धतीनं आपल्या वरचे जे वकील असतात, जसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत झालं की 12-13% आरक्षण दिलं 2019 नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, ते टिकवलंच नाही, हायकोर्टानं सुप्रीम कोर्टानं ते फेटाळलं. तशीच गोष्ट आपल्या बाबतीत झाली की आपलं लोकांनी तुमच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ती सुद्धा टेकू द्यायचं काम मी केलं. आपले सर्व मी तुम्हाला माहीत असेल, धनगर, साळी, माळी, कोळी, कुठले सगळे आपल्या समाज, आपला 12.5 कोटीची जनता, मी कधी त्याच्यात तुझा भाव केलेला नाही. धनगराच्या बाबतीत मी लढलो, त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या माझे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना खाली दोटा उचलून त्यांना मदत केली, मराठे आत्महत्या केल्या त्यांना मदत करतोय. आणि प्रत्येक वेळेस हेच आव्हान करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही, बरोबर आहे. तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना, झगडत बसू, पण आत्महत्या करणं माझ्या तरुण पोरांनी, तरुण मुलींनी, हे कुठल्या ह्याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्यामुळे ती भूमिका कुठल्या समाजानं घेऊ नये, आलं लक्षात. आणि मग हे जातीपातीचं राजकारण हे समाजात एकमेकाच्या अंगावर जाऊन आपण 18 पगड जाती गावगाडा शिवाजी महाराजा काळापासून आपण हातात हात घालून चाललेलो आहे सगळेजण, आलं लक्षात. आपल्या रास्त मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आपण ते लढत राहू, पण आपापल्या जाती जातीमध्ये एकमेकाचं वैमनस्य नाही. आज कुठल्या जातीचा कुठला असला एखाद्या घरी सुतक पडलं तर आपण सगळं गाव उपोषण धरतो आणि त्याच्या घरी आपण फुल नाही फुलाची भाकरी, भाकरीचं कोरभर कालवण हे सगळं भाकरी त्याच्या घरी नेऊन देतो. ही प्रथा आहे आपली, लक्षात. ही प्रथा कधी आपल्याला मोडू द्यायच्या नाहीत, महाराजांनी घातलेल्या. आपण आपला लोकशाहीचा लढा आपण लढत बसू. तुमच्या ह्या मागण्या सुद्धा काल पंढरपूरला ज्यावेळेस सीएम साहेब आले त्यावेळेस आपल्या धनगराचं एक डेलिगेशन त्या ठिकाणी आलं, मीच त्यांना नेऊन भेटवलं. त्यांच्या 4 मागण्या होत्या, त्याच्यातले त्यांनी सांगितलं की आमचं 2 मान्य झालेले आहेत, अजून 2 मागण्या आमच्या मान्य करायच्या आहेत. तेही सीएम साहेबांनी सांगितले ह्याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ. काल पंढरपुरामध्ये जे झालेलं आहे मी तुम्हाला ते सांगतोय कालच्या बाबतीत, आलं लक्षात. तेही डेलिगेशन पंढरपूरचं तुमचं आहे, त्याचं नाव मला आता आठवेना, एक 2-3 महिला आणि 2-4 आपल्यातले नेते मंडळी होती, तर तेही त्याच्यातल्या 2 मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या आहेत म्हणले, फक्त 2 एक त्याच्यावरती सकारात्मक विचार करा. सीएम साहेबांनी त्यांनाही काल आश्वासित केलंय. आणि आज मला इथं आलेले कळले की आपण बसले म्हणल्यानंतर मी पहिलं तुमच्याकडे आलो की ते त्या ठिकाणी तसं झालेलं आहे. आपल्या मागण्या ज्या ज्या काय आणखी सीएम साहेब जे काय आदेशित करतील त्यांना जे बघा, सीएम साहेबांनी जितकं सहकार्य करता येईल तितकं प्रचंड प्रमाणात सर्व जाती धर्माला सहकार्य करायची भूमिका आहे. कुठेही अडॅमंट किंवा हे ह्याचं आहे ते त्याचं असं कुठलीही भूमिका नाही. शासन सकारात्मक आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा शासनावर विश्वास ठेवून त्या पद्धतीनं सहकार्याची भावना ठेवावी एवढं मी नम्र विनंती करतो. आणि उपोषण वगैरे तब्येती खलावेल किंवा असं काय होईल असं काही करू नका. समाजासाठी करताय ते करणं काम आहे तुमचं, आलं लक्षात, ते कर्तव्य समजतो मी. पण हे करत असताना आपल्या समाजाचा, आपल्या कुटुंबाचा, सगळ्याचा विचार केला पाहिजे. कारण ज्या मुलांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत गेल्या 2018-19 पासून मी बघतोय, त्या कुटुंबाची आज अवस्था काय झालेली आहे हे नेते मंडळीला माहित आहे का? ते मला माहित आहे. आलं लक्षात. कित्येक कुटुंब मी दत्तक घेतलेले, कित्येक असे बेवारस मुलं वगैरे ज्यांच्या आत्महत्या केलेले आहे, सगळे मी सामावून घेतोय. त्यांची अवस्था काय हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं भावनेच्या आहारी जाऊन टोकाची भूमिका घ्यायची नाही. लोकशाही मार्गाने लढत राहणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते करू आपण. जेवढं सरकारला सहकार्य करता येईल तेवढं डेफिनेट सरकार सहकार्य करेल. आणि आपणही आपल्या भावनाचा उद्रेक न होऊ देता सामावून घेऊन जेवढ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या तेवढ्या घ्याव्या, एवढं नम्र आणि कळकळीची विनंती करतो. आणि प्रत्येकानं तब्येतीची काळजी घ्यावी एवढंच मी आवाहन करतो.
आमच्या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहेत, तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी इथं आलात. त्या अनुषंगानं आमचे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न शासन दरबारी तुम्ही मांडावे. आमचा खराच 70 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेच्या आधारे 36 नंबरातील धनगर समाज धनगर म्हणून जी ST मध्ये समावेश आहे तेव्हापासून आतापर्यंत राज्य सरकारने, प्रत्येक शासनाने, प्रत्येक राज्यकर्त्याने आम्हाला ढापचे पुढे मागपुढे करून आमच्या मतावरती त्यांनी पोळी भाजून घेतली आणि आमच्या लेकरांची, आमची, आमच्या आजोबाची, पंजोबाची, वडिलांची सगळी हेळसांड झालेली आतापर्यंत. हा सगळा अभ्यास करून आम्ही आमच्या पुढच्या भवितव्याचं वाटोळ होणे यासाठी आम्ही आज 4 दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं सरकार म्हणून तुम्ही इथं आलेला आहात. आमचं तुम्हाला म्हणणं एवढंच आहे की परवा लातूरमध्ये जी आमची कमिटी उपोषणाला 16 दिवसापासून बसली होती, तिथं सरकारने थोडं दुर्लक्ष केलं, त्यांच्याकडे गेले नाहीत, त्यांना भेटले नाहीत. सरकारचे मंत्री होते गिरीश महाजन, त्यांना वेळ नाही म्हणले. हे असं आम्ही पण माणसं आहेत, आमच्या पण मतावरती तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात. आता तुम्हाला सांगतो, सगळ्या गोष्टी असताना आमचा जातीचा प्रश्न प्रलंबित असताना ह्या प्रत्येक सरकार येतोय आणि प्रत्येक सरकार आम्हाला कोपराला गोल लावून त्यांनी सत्तेत बसल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करते. एवढं सांगायचं आहे की तुम्ही शासन दरबारी असताना जे परवा लातूरचे लोक जे आमचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं, त्यात आमच्या लातूरचे 7 धनगर बांधव तिथे गेले होते. त्यांना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले जे खिलारी कुटुंब औरंगाबादचं आहे आणि त्यांना जे धनगर खोडून जे धनगड म्हणून जे दिले असे 7 कुटुंब प्रमुखांना त्यांना 4 ते 5 लोकांना तिथं STचं सर्टिफिकेट दिले. त्याच्यामध्ये सगळं कोर्टाचा निकाल असा आहे की ते सगळं चुकीचं आहे आणि CM साहेबांनी आपल्या त्यांना आश्वासन दिले 22 ते 25 तारखेपर्यंत त्यांचं प्रमाणपत्र आम्ही रद्द करू आणि तुम्हाला येणाऱ्या 28 तारखेपर्यंत जो निकाल आहे ते आम्ही STचं प्रमाणपत्र तुम्हाला डायरेक्ट देऊ. आमच्याकडे सगळी तसं बघायला गेलं तर कागद आहेत, सगळे सुप्रीम कोर्टाचा पण निकाल आहे, सगळंच आहे. पण ते जे त्यांना आपल्या पण सरकारने देवेंद्र फडणवीस जे होते त्यांनी 2014ला पण म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला STत समावेश करू. त्यावेळेस ते सरकारने वारंवार अफिडेविट दिलेलं आहे की हे ह्या राज्यामध्ये धनगड ही जात अस्तित्वात नाही, धनगर हेच आहे.
त्याच्यात मीच पुढाकार घेतला होता, माहीत असेल.
तुमचं अभिनंदन आहे, तुमचं अभिनंदन आहे.
त्यावेळेस सुद्धा
पण यात थोडक्यात
आपल्या अटॉर्नी जनरलला ॲपिट्यूड करून देण्यासाठी, एक मिनिट सांगतो तुम्हाला, अटॉर्नी जनरलला ॲपिट्यूड करून देण्यासाठी आशुतोष आपले ते कुंभकोणी त्यांना तिथं नेऊन CM कडे नेऊन धनगर आणि धनगड, महाराष्ट्रामध्ये धनगर धनगड नसून धनगर आहेत, तर हे धनगडच आहे. हे ट्रीट करण्यासाठी हायकोर्टात जे ॲफिडेविट लागत होतं, आपले सर्व नेते मंडळींना माहीत आहे, तर त्यांना आपण ते ॲफिडेविट देण्यासाठी त्यावेळेस सुद्धा मीच भाग पाडलं होतं आणि त्यांना तसं ॲफिडेविट द्यावं. आपलं दुर्दैव आहे की ते आपलं कुठं टिकलं नाही, किंवा ज्या पद्धतीनं आपल्या वरचे जे वकील असतात, जसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत झालं, की 12-13% आरक्षण दिलं 2019 नंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, ते टिकवलंच नाही. हायकोर्टानं सुप्रीम कोर्टानं ते फेटाळलं. तशीच गोष्ट आपल्या बाबतीत झाली की आपलं लोकांनी तुमच्या नेत्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, शासनाची मदत त्यावेळेस लागत होती तर ती सुद्धा टेकू द्यायचं काम मी केलं. आपले सर्व मी तुम्हाला माहीत असेल, धनगर, साळी, माळी, कोळी, कुठले सगळे आपले समाज, आपला 12.5 कोटीची जनता, मी कधी त्याच्यात तुझा भाव केलेला नाही. धनगराच्या बाबतीत मी लढलो, त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या माझे फुल नाही फुलाची पाकळी त्यांना खाली दोटा उचलून त्यांना मदत केली. मराठे आत्महत्या केल्या त्यांना मदत करतोय. आणि प्रत्येक वेळेस हेच आव्हान करतोय की आत्महत्या हे ह्याच्यावरचं साधन किंवा सोल्युशन नाही, बरोबर आहे. तुम्ही आपण टिकलो तर आपण लढत बसू ना, झगडत बसू, पण आत्महत्या करणं माझ्या तरुण पोरांनी, तरुण मुलींनी हे कुठल्या ह्याच्यात सगळं कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्यामुळे ती भूमिका कुठल्या समाजानं घेऊ नये, आलं लक्षात. आणि मग हे जातीपातीचं राजकारण हे समाजात एकमेकाच्या अंगावर जाणं, आपण 18 पगड जाती गावगाडा शिवाजी महाराजा काळापासून आपण हातात हात घालून चाललेलो आहे सगळेजण, आलं लक्षात. आपल्या रास्त मागण्या लोकशाहीच्या माध्यमातून मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, आपण ते लढत राहू. पण आपापल्या जाती जातीमध्ये एकमेकाचं वैमनस्य नाही. आज कुठल्या जातीचा कुठला असला एखाद्या घरी सुतक पडलं तर आपण सगळं गाव उपोषण धरतो आणि त्याच्या घरी आपण फुल नाही फुलाची भाकरी, भाकरीचं कोरभर कालवण हे सगळं भाकरी त्याच्या घरी नेऊन देतो. ही प्रथा आहे आपली, लक्षात. ही प्रथा कधी आपल्याला मोडू द्यायच्या नाहीत महाराजांनी घातलेल्या. आपण आपला लोकशाही चालणार, आपण लढत बसू. तुमच्या ह्या मागण्या सुद्धा काल पंढरपूरला ज्यावेळेस सीएम साहेब आले त्यावेळेस आपल्या धनगराचं एक डेलिगेशन त्या ठिकाणी आलं, मीच त्यांना नेऊन भेटवलं. त्यांच्या 4 मागण्या होत्या, त्याच्यातले त्यांनी सांगितलं की आमचं 2 मान्य झालेले आहेत, अजून 2 मागण्या आमच्या मान्य करायच्या आहेत. तेही सीएम साहेबांनी सांगितलंय ह्याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ. काल पंढरपुरामध्ये जे झालेलं आहे मी तुम्हाला ते सांगतोय कालच्या बाबतीत, आलं लक्षात. तेही डेलिगेशन पंढरपूरचं तुमचं आहे, त्याचं नाव मला आता आठवेना, एक 2-3 महिला आणि 2-4 आपल्यातले नेते मंडळी होती, तर तेही त्याच्यातल्या 2 मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या आहेत म्हणले, फक्त 2 आहेत त्याच्यावरती सकारात्मक विचार करा. सीएम साहेबांनी त्यांनाही काल आश्वासित केलंय. आणि आज मला इथं आलेले कळले की आपण बसलोय म्हणल्यानंतर मी पहिलं तुमच्याकडे आलो की ते त्या ठिकाणी तसं झालेलं आहे. आपल्या मागण्या ज्या ज्या काय आणखी सीएम साहेब जे काय आदेशित करतील त्यांना जे बघा, सीएम साहेबांनी जितकं सहकार्य करता येईल तितकं प्रचंड प्रमाणात सर्व जाती धर्माला सहकार्य करायची भूमिका आहे. कुठेही अडॅमंट किंवा हे ह्याचं आहे ते त्याचं असं कुठलीही भूमिका नाही. शासन सकारात्मक आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा शासनावर विश्वास ठेवून त्या पद्धतीनं सहकार्याची भावना ठेवावी एवढं मी नम्र विनंती करतो. आणि उपोषण वगैरे तब्येती खलावेल किंवा असं काय होईल असं काही करू नका. समाजासाठी करताय ते करणं काम आहे तुमचं, आलं लक्षात, ते कर्तव्य समजतो मी. पण हे करत असताना आपल्या समाजाचा, आपल्या कुटुंबाचा सगळ्याचा विचार केला पाहिजे. कारण ज्या मुलांनी आत्महत्या केल्या आतापर्यंत गेल्या 2018-19 पासून मी बघतोय, त्या कुटुंबाची आज अवस्था काय झालेली आहे हे नेते मंडळीला माहित आहे का? ते मला माहित आहे.
आलं लक्षात? कित्येक कुटुंब मी दत्तक घेतलेले, कित्येक असे बेवारस मुलं वगैरे त्यांच्या आत्महत्या केलेल्या, सगळे मी सामावून घेतोय. त्यांची अवस्था काय हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं भावनेच्या आहारी जाऊन टोकाची भूमिका घ्यायची नाही. लोकशाही मार्गाने लढत राहणं प्रत्येकाचं कर्तव्य आणि ते करू आपण. जेवढं सरकारला सहकार्य करता येईल तेवढं डेफिनेट सरकार सहकार्य करेल आणि आपणही आपल्या भावनांचा उद्रेक न होऊ देता सामावून घेऊन जेवढ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या तेवढ्या घ्याव्या, एवढं नम्र आणि कळकळीची विनंती करतो आणि प्रत्येकानं तब्येतीची काळजी घ्यावी एवढंच मी आवाहन करतो.
तुम्हाला सांगतो मी, हे सगळे सरकार दप्तरी आहे तिथं. हे पहा, महत्वाचा विषय काय आहे, हे पंजोबा आहेत केदार यांचे, 1959 ते 60चा आहे, हे तर सर्व धनगर आहे. हे काही प्रूफ आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. हे धनगर आहे, धनगर. आणि त्याचे जे मुलं आहेत, त्याचे पुढील नातू आहेत, ह्याच्यावर धनगड केलेला आहे. आणि सर ह्या काही शहर आहे, शरद स्पष्ट काय म्हणतोय साहेब, एक मिनिट, शरद काय म्हणतोय साहेब स्पष्ट, धनगड हा शब्द वेगळ्या शाईत वेगळ्या अक्षरात लिहिलेले दिसते. सदरची नोंद टीसी बुकवर देण्यात आलेली आहे. तसेच रकान्यात धनगड हा अक्षर वेगळ्या शाईत लिहिलेले दिसते. जात रकान्यात धनगड हा शब्द वेगळ्या शाईत लिहिलेला अक्षरात दिसतो. हे म्हणजे त्यांचे सगळे हे झालं, कुटुंब झाले ते, हे सगळं कुटुंब आहे त्यांचं. आणि त्यांचे पंजोबा जे आहेत ते 1960ला त्यांच्या ह्याच्यावर सरळ स्पष्ट उल्लेख आहे धनगर, आणि त्यांची मुलं नातवंड ह्याच्यावर सगळे धनगड आहे. आणि ॲफिडेविट काय दिले ह्यांनी माहित आहे का, खंदारे यांनी, केदारे यांनी, की आमचं धनगड हा आमचं रद्द करावं असं ॲफिडेविट दिले त्यांनी कोर्टामध्ये. ह्याला आपल्या सरकारने पाठबळ घालून जास्तीत जास्त लवकर निकाल त्याचा लावावा आणि तुमच्या माध्यमातून CM साहेबांनी आम्हाला तात्काळ प्रमाणपत्राचं वाटप करावं, हीच आमची सरकार दरबारी मागणी आहे.
तुमच्या मागण्या आम्ही आमचे सर्व आमदार आणि आम्ही सर्वजण तुमचं निवेदन आम्ही सरकारपर्यंत पोहोचवू, मुख्यमंत्र्यांच्या कानावर हा विषय घालू, ऑलरेडी घातलेला आहे. परत एकदा तुमच्या वतीनं आम्ही तुमचं मागणं तिथपर्यंत पोहोचवायचा डेफिनेट प्रयत्न करू आणि मुख्यमंत्री साहेब याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतील. त्यांची तीच मिटिंग मीच लावली होती, ती कंबाईन मिटिंग, की बाबा इतकं स्लो तुम्ही चाललेलं आहे आणि म्हणून त्याला टाइम बॉन्ड प्रोग्राम दिला. या अधिवेशनामध्ये जे केलं तेही परत आपण ते एक विचारलो, ते परत सांगतो. त्यांची मिटिंग आपणच लावली होती आणि त्याला टाइम बॉन्ड प्रोग्राम दिलेला आहे, हे सांगतो.
साहेब, आपण सीएम साहेबांच्या फार जवळ आहात. आपण एवढा प्रयत्न केला तर सगळ्यांना गोरगरिबांना न्याय मिळेल.
आपण प्रयत्न करतोय. आता आता ही गोष्ट आता तुम्हीच आठवण करून दिली म्हणून नशीब की शिंदे समितीला सुद्धा म्हणजे त्यांचं माझ्याकडे आपल्याच जे काही डेलिगेशन आलं त्याने सांगितले, साहेब ह्याला उशीर लावा लागला, इमिजिएट मिटिंग अरेंज केली. आणि त्या सगळ्या कुठल्या कुठल्या फॅक्टरवरती आता कुठल्या मुद्देसूद मीटिंग, मुद्देसूद व्हिजिट ज्या राहिलेल्या आहेत तेवढ्या 2 का 3 मुद्द्याला धरूनच तुम्ही व्हिजिट करायची आणि अहवाल हा जुलै एंडपर्यंत द्यायचा हे आदेशित करायला
सर, आणखी एक विनंती आहे सर.
सर, तुमच्यातर्फे शिंदे कमिटीला तुम्ही विचारा ना कुठपर्यंत तुमचा अभ्यास आलाय?
केलं ना, ते सांगतो, अधिवेशनात केलं ना, त्याला 8-10 दिवस झाले अभ्यास आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, मुद्दे दिले आम्ही.
सर, आणखी एक विषय आहे
ते काय 2 राज्याला जाऊन आले, आम्ही मुद्दे दिले की DCM साहेबांनी सांगितले की ह्या मुद्द्यावरतीच तुम्ही पुढे जायचं आणि 21 तारखेपर्यंत आम्हाला तो अहवाल सादर करायचा.
सर, आणखी एक विषय आहे, जो किल्लारी कुटुंबाचा विषय आहे. त्या किल्लारी कुटुंबामध्ये ते स्वतः व्यक्ती व्हॅलिडिटी कमिटीकडे गेले, आमचं व्हॅलिडिटी रद्द करा म्हणून. आणि हे 2 वर्ष झालं प्रकरण प्रलंबित आहे रद्द करण्यासाठी. ज्यांनी घेतलेल्या व्हॅलिडिटी तो व्यक्ती म्हणतोय आमचं रद्द करा. आणि रेशमी बर्वेच्या बाबतीमध्ये जे विदर्भामध्ये प्रकार झाला, आज त्या व्हॅलिडिटीच्या वर आक्षेप घेतला, आज उद्या त्याची नोटीस काढली गेली, परवा पोलिसाकडून तो अहवाल मागवला गेला आणि 5व्या दिवशी ती व्हॅलिडिटी रद्द झाली. म्हणजे एक व्हॅलिडिटी 5 दिवसात रद्द होते आणि दुसरी व्हॅलिडिटी जो अप्लिकंट आहे, जो स्वतः तो त्याचा लाभधारक आहे, तो म्हणतोय की माझी व्हॅलिडिटी रद्द करा, मी धनगड नाही, मी धनगर आहे. त्याच्यासाठी शासन 2 वर्ष घेते. मला थोडंसं हे विसंगत वाटतं. आणि
एकोट एकोट
चला खाली, चला खाली, चला.
टॉर्च बंद करा.